नमस्कार मित्रांनो, तुम्ही आत्ताच बघितलं असेल की सात तारखेला एकूण बावीस घटकामध्ये पोलीस भरतीचा लेखी पेपर होणार आहे. तर आता राहिलेल्या दोन तीन दिवसामध्ये नक्की काय करायचं याबद्दल आता आपण बोलणार आहे. तर बघा, पहिला विषय मराठी. तर मराठीचा आता फक्त तुम्ही काय करा, बाळासाहेब शिंदे यांच्या पुस्तकातले जे शेवटचे टॉपिक आहेत ते जास्त फोकस करा. कारण काय होतं, जे शेवटचे टॉपिक आहेत ते आपण करत नाही आणि व्याकरणावरती आपण जास्त भर देतो, त्यामुळे ते टॉपिक तुम्ही जास्तीत जास्त करा. त्यानंतर दुसरा विषय आपला गणित आणि बुद्धिमत्ता. तर गणित बुद्धिमत्ताचे जे काही तुमचे ट्रिक्स असतील किंवा त्याचे जे काही फॉर्म्युले वगैरे असतील, काही शॉर्टकट्स असतील, तर ते सगळं तुम्ही एकदा परत लिहून काढा आणि त्याची प्रॅक्टिस करा. आणि शेवटचा विषय आपला जी के जी एस. तर जी के जी एससाठी नवीन काहीही वाचू नका. तुम्ही आत्तापर्यंत ज्या नोट्स वाचल्यात त्याच नोट्स परत परत रिवाईज करा. आणि जर तुम्हाला काय वाचत असेल तर फक्त चालू घडामोडीचे तुम्ही नोट्स तुम्ही वाचू शकता, नवीन काय भेटले असेल तर. बाकी तुम्ही नवीन काही नवीन काही वाचू नका. आणि जम्बोतनं रोज शंभर प्रश्न सोडवत चला. असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला सात तारखेला त्याचा फायदा होईल. फक्त एवढंच महत्त्वाचं आहे की तुम्ही नवीन काही वाचलं नाही पाहिजे आणि तुम्ही आत्तापर्यंत जेवढं काही केले ते सगळं परत विसरून जाईल आणि आपला कॉन्फिडन्स लो होतो. त्यामुळं या सांगितलेल्या सूचनांचं बघा, पटलं तर पालन करा. तुम्हाला परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.